केम येथे शिवजयंती पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. करमाळा तालुक्यातील केम येथे शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखी सोहळा काढण्यात आला होता. यानिमित्त सकाळी 8 वाजता शिवशंभो वेशीवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करून आरती करण्यात आली. सजवलेल्या पालखीत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा ठेवण्यात आली होती व यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. या पालखी सोहळ्यात वीट येथील हलगी पुठ्ठा, समूळ वाद्य तसेच तरुणांनी हातात भगवे झेंडे घेतले होते. या पालखी सोहळ्यात Shri Uttareshwar high school, Shivkranti English school सहभागी झाले होते. श्री उत्तरेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुंदर अशा लेझिमचे सादरीकरण केले. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण केमनगरी दुमदुमून गेली होती. पालखीचे दर्शन घेण्यासाठी शिवभक्तांनी गर्दी केली होती. या सोहळ्याची मिरवणूक तब्बल 4 तास चालली. पालखी सोहळा वेशीवर आल्यानंतर पालखीचे पूजन करून सांगता झाली व यानंतर उपस्थित असलेल्या हजारो शिवभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.